नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगतीचळवळ YouTube channel. संपूर्ण महाराष्ट्राला संत परंपरेची एक खूप मोठी वारसा आपण पाहतो आणि त्यातच फलटण म्हणलं की एक महानुभाव संप्रदायाची एक पवित्र पावनभूमी, जैन धर्माची दक्षिण काशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रामनगरी. या रामनगरीमध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी विश्वगुरु श्री नामदेव महाराज हरड हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण राम.
अ, आज आपण या फलटणच्या रामनगरीमध्ये, या पवित्र नगरीमध्ये आपलं आगमन झालेलं आहे. अ, नेमकं काय काय औचित्य आहे तुमचं इकडे?
आणि आम्ही वारकरी संप्रदायाचे एक पाईक आहोत आणि आदरणीय आमचे परमस्नेही राजे आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब यांचा आमचा पूर्वीपासून चांगला संबंध आहे. आणि मी तसं वयाच्या दहाव्या वर्षापासून कीर्तनकार आहे.
वयाच्या दहाव्यापासून.
हो, आणि छत्तीस वर्ष आळंदी ते पंढरपूरची वारी माझी झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळं एक मलाही माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने किंवा सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने मी काशी धर्मपीठावर काही वर्ष काम केलं. आता जिथं शंकराचार्य पद दिली जातात, जिथं जगद्गुरू पद दिली जातात, जिथं राष्ट्रसंत पद दिली जातात, ती आदरणीय काशी विद्वत परिषद, त्या प्रशे परिषदेवर मी प्रभारी प्रमुख या पदावर आहे. विविध क्षेत्राच्या संस्थेवर मी कार्यरत आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय संत संमेलन असतील, विश्वाच्या कल्याणासाठी, विश्वाच्या शांतीसाठी आध्यात्मिक प्रचार प्रसार व्हावा आणि जनतेला योग्य दिशा मिळावी, म्हणजे त्यांची दशा होणार नाही, असा एक आमचा या कार्यक्रमाचा हेतू आहे. आणि त्या हेतूमुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यांच्यातही कार्य करत असतो. हे विश्व सुखी नांदो हा आमचा नारा आहे की जगातला सर्व प्राणी मात्रा, मानव मात्रा सोडा, मानव मात्र तर झालाच पाहिजे, पण प्राणी मात्र सुद्धा सुखी व्हावा, ही जी संकल्पना ज्ञानेश्वर महाराजांची आहे तीच आम्ही घेऊन पुढे चालत आहोत. आणि म्हणून आजचा योग, साहेबांनी मला सांगितलं होतं की दसरा झाल्यानंतर महाराज आपल्या भेटीसाठी आलात तर बरं होईल, म्हणून आजचं योगदान, आजचा समय मी काढून, वेळ काढून साहेबांना भेटण्यासाठी आलो आहे.
अ, मला वाटतं हा जो व्यापक दृष्टिकोन आहे, फक्त आणि फक्त ज्ञानेश्वर महाराजांच्याच संकल्पनेतून आपण पसायदान जे वाचतो त्याच्यामध्ये त्यांनी हा संकल्प सोडलेला आहे आणि संतांचा संकल्प.
होय. हो हो, संतांचंच हे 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 कार्य संतांचं आहे. आम्ही त्यांचे सेवक आहोत, आम्ही त्यांचे दास आहोत, समाजाचे सेवक आहोत, समाजाचे आम्ही दास आहोत. त्याच्यामुळं आम्हाला कुठंतरी संधी मिळालेली आहे, त्याचं सोनं व्हावं, समाजाच्या कारणे हा देह लागावा, हाच आमचा हेतू आहे.
खूप उदात्त हेतू आहे आणि सर्व प्राणीमात्रांस सुखी व्हावं. आज आपण पाहत आहोत की घरात कुटुंब व्यवस्थेमध्ये नवरा बायको सुखी व्हावे म्हणून प्रयत्न करत असतो, पण ते त्याला शक्य होताना दिसत नाही.
हो, हो.
बायको मुलं सुखी व्हावे म्हणून जीवाचं रान करत असते, त्यांना ते शक्य होताना दिसत नाही. पण एक खूप मोठा दृष्टिकोन जो ज्ञानेश्वर माऊलींनी या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये मांडला, तो संकल्प पुढे नेण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात.
संतांनी सांगितलेलं आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. धनाची प्राप्ती, धनाची वृद्धी, धनाचा संच आणि धनाचा योग्य वापर व्हावा. हे जर जनतेमध्ये लवकर कळालं तर मला वाटतं संस्कृती, धर्म आणि आपला समाज खूप सुखी होईल. पण पैशाची प्राप्ती कळली नाही, पैशाची वृद्धी कळली नाही, पैशाचा संच कळला नाही, पैशाचा योग्य वापर कळला नाही, त्याच्यामुळं आज समाज कुठेतरी दुःखी आहे.
निश्चित. ओके.
आणि म्हणून यासाठी आपण आईवडिलांची सेवा केली पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे, देवधर्म, देश, राष्ट्राचं रक्षण करण्यासाठी आपण सगळी पावलं उचलली पाहिजेत आणि त्यासाठीच आपला जन्म झालेला आहे असं मला वाटतं आणि हे आपण केलं पाहिजे.